नमस्कार, Sushma's Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता 3-4 महिन्यातून हा आपला ट्रॅव्हल ब्लॉग येतोय. काय ना, दिवाळीत तर आमचं कुठे जाणं झालं नाही, पण आता ह्या ख्रिसमसच्या सुट्टीत आम्ही थोडंसं छोटीशी ट्रिप केली एकदम आयत्या वेळेला, म्हणजे बुकिंग वगैरे काहीच नाही आणि आम्ही आलो आहे महाबळेश्वरला. पण इथे आता आम्हाला एक छान प्रॉपर्टी मिळाली आणि आम्ही तिथेच राहिलो. 2-3 प्रॉपर्टीज आधी बघितल्या आम्ही, पण हे खूपच सुंदर आहे आणि आम्ही आता इथेच म्हणजे मीराला वगैरे सगळ्यांना आवडलं. तर ही थोडक्यात मी तुम्हाला आता आपली ही प्रॉपर्टीची झलक दाखवते. तर ही अशी प्रॉपर्टी आहे आणि ह्याच्यात रूम्स 2 प्रकारच्या आहेत. तर हे शॅले आहेत आणि इकडे त्यांच्या नॉर्मल रूम्स आहेत. तर आम्ही आधी इकडे राहणार आहोत शॅलेमध्ये, पण नंतर विचार केला तिकडून रूममधून ना व्ह्यू खूप छान येतो आहे, तर आम्ही तिकडे राहतो आहे. आणि रूम तर मी दाखवतेच तुम्हाला, तर आधी इकडचं आपण बघूया. म्हणजे आधी अर्ध्या वाटेत आल्यानंतर असं वाटलं की बुकिंग नाही केली आणि आता चाललो आहे, पण महाबळेश्वरला फुल असेल. बऱ्याच ठिकाणी आम्ही चौकशी केली, ऑनलाईन वगैरे बघितले, पण कुठलीच प्रॉपर्टी अशी आवडत नव्हती. म्हणजे मनात धाकधूक होती की आता कुठे राहायला लागेल, 31st आपलं कसं जातं आहे. तर पण ह्या प्रॉपर्टी ट्रॅव्हल हॉलिक म्हणून एक हे म्हणजे अरेंज करून देतं सगळं, तर त्यांच्यातर्फे आम्हाला हे बुकिंग मिळालं. आधी पण मी श्रीवर्धनला त्यांच्याकडूनच बुकिंग केलं होतं आणि हे सुद्धा मी काल त्यांना आयत्या वेळेला फोन केला की, पण ते बोलले की आता चांगल्या प्रॉपर्टीज असतील की नाही माहीत नाही, पण त्यांनी आम्हाला हे सजेस्ट केलं हे राहण्याचं ठिकाण आणि तिथे आलो आणि एकदमच म्हणजे खूपच छान व्ह्यू. तर बघा तुम्ही समोर कसा आहे तो. चला तर आता मी आमची रूम दाखवते. असा आहे व्ह्यू आमच्या रूमच्या बाहेरून आणि ही आहे आमची रूम.
ए, तू गाडी लॉक केली ना? नाही तर इथून करून टाक.
हा आहे बाल्कनी व्ह्यू.
हा.
खूप सुंदर प्रॉपर्टी आहे. आणि आम्ही रूम अशी घेतली ना की लगेच हा पूल आहे. म्हणजे मीराची एक हे होती की तिला स्विमिंग पूल पाहिजे. आता ह्या थंडीत ती काय पूलमध्ये उतरणार आहे बघू आता.
तो असं काय करतोय तो?
हा, अरे थोडा लाईट देईल ना तू.
ह्या बघा, अशी ओव्हरऑल रूम आहे आमची.
अरे काय बंद केला?
नाही.
ठेवला आता मी, आता चालेल तो.
बसायला काय मस्त वाटेल ना. चलो मीरू बघूया आता. तर आता मी तुम्हाला सांगते ह्या प्रॉपर्टीचं नाव. हे बघा, Rhythm Eco and Agro Stay. आणि हवं तर ह्यांचा नंबर पण मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेनच, जर तुम्हाला राहायचं असेल तर. पिंगारी म्हणून जो एरिया आहे ना तिथे हे यांचं हॉटेल आहे हे.
बाबा, हे कशासाठी दिलंय? हा.
ॲक्च्युली मीरा, एक चालू कर. हे गंमत काय माहिती का, आपल्या इथे मच्छी फिश कट करायला ही ठेसन बोलतात, हे आपण त्याला पण वापरू शकतो. आता मी पूल एरिया दाखवते आणि इथे सांगू का, आता संध्याकाळी आम्हाला हे छोटासा ट्रेक पण करवणार आहे तिथला त्यांच्यातर्फेच. आणि त्यांनी म्हणजे स्पेशली आम्हाला सांगितलं की इथे ज्या भाज्या वगैरे ज्या बनवतात त्या फ्रेश त्यांनीच लागवड केलेली आहे, शेती केलेली आहे आणि तिथूनच भाजी, गहू वगैरे सगळं येतं. तर तिथे पण मी त्यांना सांगणार आहे की जमलं तर आम्हाला घेऊन जाता आला तर आम्हाला आवडेल जायला. तर बघूया आता कसं होतं. तर हा त्यांचा पूल एरिया आहे.
जाणार आहोत तिथे, मंदिरात जाणार आहोत, त्याच्यानंतर आम्ही येणार आहोत.
आणि
चांगलं पाणी आहे.
मीरा म्हणजे पूलसाठीच तिचा हट्ट होता, पण योगायोगाने आम्हाला हा पूलवालाच स्टे मिळाला आहे.
आणि ह्या पूलमध्ये क्लोरीन पण नाही.
आणि त्यांचं म्हणणं की इथे क्लोरीन वगैरे काही नाही आहे पाण्यात, त्याच्यामुळे तो टेन्शन नाही आहे एक. आणि खूप स्वच्छता आणि एकदम क्लीन आहे सगळं.
आणि आवाज पण येत नाही क्लोरीनचा.
हा रेस्टॉरंट एरिया आहे. आणि इथे कसं आहे, सध्या व्हेज आणि नॉनव्हेज त्यांनी आत्ताच चालू केलं आहे. व्हेज आहे आणि दोन्हीचे पण रेस्टॉरंट व्हेज नॉनव्हेजचे वेगळे आहेत. मीराची फुल मजा चालली आहे. आवडलं का गं?
नेक्स्ट टाइम पासून इथेच येत जाईल.
इथेच यायचं <laughs>
आणि नेक्स्ट टाइम मला ती रूम पाहिजे हा.
म्हणजे मीराला तिकडेच राहायचं होतं, पण आम्ही म्हटलं इथून व्ह्यू पण चांगला आहे.
तिकडे तिकडे का? कारण की ना तिथे वरती बेड होता.
ते वरती हां, मुलांचं छोटा बेड एक वर आहे ना, तर तिला तिथेच जायचं होतं. पण तिला म्हटलं आता आपण इकडे राहू, नेक्स्ट टाईम जेव्हा येऊ तेव्हा तिकडे राहू. आज सोमवार आहे मस्त आणि इथे एक जननी देवीचं मंदिर आहे, तर तिथे चाललो आहे आम्ही. जे शाकाहारी जेवण सांगितले मस्त आणि कुक पण यांचा आपला आपण सांगू तसं जेवण, तर आम्हाला म्हणजे घरगुतीच जेवण साधंसुधं पाहिजे होतं, तर आम्ही ते जेवण इथे सांगितलं आणि आता आम्ही इथे जननी मातेच्या मंदिरात चाललो आहे. हे बघा, हे असं बाहेरून आहे. ही आपली रूम आहे इथे, ही आहे. खूप छान प्रॉपर्टीत, म्हणजे कसं आतमध्ये आपण कधी येत नाही ना, बाहेर बाहेर जे हॉटेल्स असतात तिथेच शक्यतो जातो किंवा दिसतात तिथे, पण हे आतमध्ये थोडा व्ह्यू पण चांगला मिळतो आणि ते गोंगाट आणि गर्दीपासून थोडंसं रिलॅक्स व्हायचं असेल तर अशी आतली ठिकाणं शोधायला पाहिजेत आपण. हे मंदिर आहे इथे आता, म्हणजे त्यांनी जेव्हा आम्हाला लोकेशन शेअर केलं ना तेव्हा हे जननी मंदिराचं आधी आलं, तर म्हटलं तेव्हाच आम्ही ठरवलं की चला छान मंदिर आहे तर जाऊया तिथे.
तर दुपारी जेवलो आणि थोडासा आराम करून आता चहा घेतला आणि आम्ही निघालो आहे. इथले ओनर जे आहेत ते आम्हाला एक ट्रेकला घेऊन चाललेत, तर तिकडे जाण्यासाठी निघालो आहे. तर आता हे बघा बाकीचे आणि ओनर खूप फ्रेंडली आहेत हे, छान म्हणजे एकदम घरासारखेच म्हणजे आम्हाला वाटलं आल्यावर. तर आता ट्रेक करून आमचा विचार आहे मार्केटला जायचं, म्हणजे उद्या थोडं रिलॅक्स होईल.
आहे का काही? धोम, धोम dam.
ओ Yes yes.
Dhom dam आहे ना हा?
हा धोम डॅम आहे आणि आपण आता दिले त्याला पैसे 2.5 लाख रुपये आणि त्याला म्हटलं
अगं, आपण लास्ट टाइम गेलेलो
तो दुसरा
की
ना.
ट्रेक केलेला. वा, हे बघ मस्त.
तुला जे प्रॉब्लेम आहे तो सॉल्व कर पाहिजे, नंतर बघू काय करायचं कसं.
ॲक्च्युली आई, तुला सटाक सुटूक नाही चालायला पाहिजे, नाही तर मग तुझे पाय आजायचे असं.
आणि नंतर हळूहळू मला कळलं त्यांना पण त्रास द्यायचा. तर he shifted to Trimble long back. सॅटेलाईटची मदत घेऊन तो आहे ना सिग्नलिंग सिस्टमवरनं ऑटोमेशन फार्मिंग, म्हणजे तुम्ही गेटच्या आतमध्ये जाऊ नका, फक्त इथून तुम्ही बघू शकता.
वाव, किती सुंदर फुलं आहेत. मला आवडली आहे बघ.
इथे एक बंगला आहे, हा तो बंगला आहे, आपल्याला खालनं बघायला मिळणार आहे.
अच्छा, हे कोणाचे आहेत?
पण हा व्ह्यू हे मॅप्रोचे ओनर्स.
अच्छा, मॅप्रोच्या ओनर्सचे हे बंगले आहेत.
हां,
आणि व्ह्यू बघा काय भन्नाट.
पावसाळ्यात तर अप्रतिम असतो view. I share you some photographs of monsoon.
Owner सगळी माहिती आम्हाला सांगतायत, म्हणजे इथे काय काय आहे आणि ते कधीपासून आले इथे, कधी जमीन घेतली. मस्त एकदम.
तिथे आहे, पण आपण पहिले ना तो व्ह्यू घेऊन येऊया, कारण सनसेटच्या जवळ आल्यानंतर तो व्ह्यू जास्त छान आहे आणि नंतर आपण इकडे येऊया.
आता ह्या इथे खाली जे गाव आहे, हो, आम्ही तोच विचार करत होतो.
त्यासाठीच तर येतात ते.
बघा किती छान येईल मांगल्य.
ज्या एरियात आहोत तो बलकवडी डॅम. त्या डॅममधनं जे महाबळेश्वरला जे क्षेत्र महाबळेश्वरचं मंदिर आहे तिथून जो उगम आहे, हां, ते जे उगम आहे तिथून
राईट राईट आणि कृष्णाई टेम्पल वगैरे.
सुंदर.
पाणी तिकडे येतं आणि ही कृष्णा नदी तुम्हाला इकडनं जाते आणि धोमला तुम्हाला मिळते.
अच्छा.
आणि डोंगराच्या पलीकडे साईड हा कमळगड आहे वरती.
अच्छा, कमळगड.
हो, कमळगडच्या पाठीमागची साईड आहे, तिथनं कमंडलू नदी आहे आणि कमंडलू आणि कृष्णाचं जे संगम आहे त्या दोन्ही नद्यांचं तिथे तो धोम डॅम आहे.
अच्छा, डॅम तिथे समोर दिसतोय तो.
येस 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 आणि ह्या जागा दिसत आहेत तुम्हाला, या सगळ्या पांगारी लोकांच्या आहेत.
पांगारी असं म्हणजे एक ट्राईब पण आहे का?
गाव आहे.
म्हणजे काय, पांगारीमध्ये राहणारे
नाही, पांगारी ट्राईब नाही आहे.
छोटीशी शाळा आहे मस्त.
हो, येस.
काय औषध मारायला गेले?
खूपच सुंदर वातावरण आहे.
या आपण एका अशा
त्यांनी आम्हाला शेतात आणलंय, म्हणजे सगळ्यांनाच इथे अलाव नाही करत, पण आता ते ओनर जे आहेत ते सगळ्यांच्या ओळखीचे म्हणून त्यांनी आम्हाला इथे आतपर्यंत आणलंय. आणि त्यांचं म्हणणं की इथे लेपर्ड पण दिसतात कधी कधी. आणि ही मस्त स्ट्रॉबेरीची शेती.
आता आहे ना उद्या सकाळी स्ट्रॉबेरीला तिला मी आहे ना life cycle of a strawberry काय असते ते तुला दाखवणार आहे. म्हणजे हाऊ एक छोटं फूल येतं, मग ते फूल कसं काय स्ट्रॉबेरीमध्ये कन्वर्ट होतं, त्याची कंप्लीट लाईफ सायकल आपण दाखवतो एकदा. माझी अजून एक खाली तिकडे जागा आहे, तुम्हाला इकडनं दिसेल. 1.5 एकर जागा आपली आहे, एक टेकडा आहे. पॅराग्लायडर दिसेल बघा तो व्हॅलीमध्ये.
कुठे?
हो, एकच आहे.
हां
झूम करून घेतला तर होईल.
हां, दिसतंय. पॅराग्लायडिंग सुरू आहे.
आणि आता हे जे काय तुम्हाला हे रेज दिसतात ना, थोड्या वेळाने आज तुम्हाला सुंदर कलर्स मिळतील. आता इथेच थांबू थोड्या वेळ आपण, कारण इथला जो जी मजा आहे ना ती तुम्हाला आत्ता खरं प्ले ऑफ कलर्स आत्ता कळेल तुम्हाला.
किती फास्ट मीरा सेट होतोय बघ हा.
हो तेच.
आधी थोडा वरती होता मग असं असं असं.
तो बघ, म्हणजे you can literally notice चाललाय खाली तो.
हा यार, दिसतोय. गेला ऑलमोस्ट.
तो आहे ना आता मिळत नाही, त्याचं कारण आहे ना इथे काही रोग पसरलेले, त्यामुळे ती ब्रँडच इथे नाही आहे.
अच्छा.
आणि हे सगळे आहेत ना बाहेर नेतात, होलंड किंवा स्वित्झर्लंडवर त्या साईडचे आहेत सगळे, म्हणजे युरोपमधनं. तिथून इकडे आल्यानंतर छोटे प्लांट्स असतात ते लोक मल्टिप्लाय करतात. म्हणजे खाली वाईला आहे ना बऱ्याच जणांच्या शेती घेऊन नदीच्या आजूबाजूला ह्याचं मल्टिप्लिकेशन चालतं आणि मग ते छोट्या छोट्या ह्याच्यात पॉट्समध्ये ते वेगळे वेगळे छोटे प्लांट्स यांना विकतात. आणि विकताना पहिले 5-6 रुपये रेट होते, आता 10 ते 12 रुपये रेट आहेत पर हे. आणि त्यातनं तिकडून इकडे आणेपर्यंतच जवळजवळ 10-15% मर असते, म्हणजे हे नसतं, त्याचं ग्रोथ होत नाही किंवा लावल्यानंतर सुद्धा खराब होतात, रिप्लांटेशन होतं आणि याच्यातलेच बरेच रनर निघतात, मग ते रनर परत याच्यात वापरता येतात. अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
आणि हे काय लावलंय मध्ये?
हे
त्याला मल्चिंग म्हणतो आम्ही. मल्चिंग कशासाठी करतो तुम्हाला सांगतो. पहिले तर बेड तयार केल्यानंतर
नाही, प्लास्टिक नाही,
नाही ते तीच हे
हा ते
मुळात
फ्लावर किंवा काय आहे ना?
कॅबेज आहे, फ्लावर, कोबी आणि ब्रोकोली ह्या तीन गोष्टी
कॅबेज.
अच्छा.
याच्याबरोबर छान येतात.
ओ.
येस,
आणि तो साईडला वाल पेरलाय ना?
वाल पण आहेत हो, येस, त्या साईडला.
हम्म.
बघूनच एकदम प्रसन्न वाटतं इथे.
काय होतं की याला पाणी भरपूर लागतं. मग पाण्याबरोबर त्यांचं स्वतःचं जे काय लागणाऱ्या भाज्या वगैरे असतात, कोथिंबीर आहे, सेलरी आहे, म्हणजे सलाडसाठी, मग ते होऊन जातं त्याच्यातल्या त्याच्यात.
म्हणजे एकत्र होतं सगळं.
मग ते कसं ना त्यांनाही, हो मी दाखवतो ना, आपल्या वरती गेल्यावर आपल्या बाजूच्या ह्याच्यात आहेत फार्ममध्ये सेलरी आहे.
सेलरी पण होते इकडे.
ग्रोस इन टू दिस आणि मग असा फ्लॉवर होतो. फ्लॉवर नंतर ही जी आतली जी काय दिसते तुम्हाला bud, that turns into a strawberry like this
Right.
अच्छा.
आणि which grows, आणि ते पाकळ्या पडून जातात आणि it converts into a strawberry like that.
हां, ती.
हे बघा हे.
Okay.
Okay, so this is the life cycle of a strawberry. पहिल्या सगळ्या अशा ग्रीनच असतात. हे बघा, ही आता इथे पडलेलीच आहे बाहेरच्या साईडला.
And this is the maximum growth of the plant.
हां, हा एक साधारणतः एवढं होतं झाड.
अच्छा.
ते काही जुनी झाडं असतील ना पहिले लावलेली, पहिल्या लॉटमधली, हे बघा तेवढी. आणि मग ते हे लोक जे सुकं जे पान असतं ते काढून काढून त्याच्यातलं ग्रोथ होते आणि त्या हे बर्ड्स येत राहतात तसे नवीन नवीन.
अच्छा.
पण काळजी म्हणजे ह्यांची कमी आहे, ह्यांची जास्त आहे, असं आहे.
वांग.
काय रे अक्षय?
ते बघ वांग आलंय झाडाला तिथे मात.
हो आहेत ना, वांगे टमाटे आहेत, सगळेच आहेत.
हो, वांगी, मिरचीचं रोप आहे. आणि ते ती उभी ती, हा ती सॅलरी ना
आणि हे ही सॅलरी आहे बघा. हे तुमचं हा
टोमॅटोज पण आहे.
कुठे?
टोमॅटोचं झाड.
बाबा, तिकडे बघ.
स्केअरक्रो म्हणतात त्याला.
माहिती.
सगळं लावलंय, वालाच्या शेंगा बिंगा बघ.
सगळं सगळं यांच्या घरच्या भाज्या सगळ्या
हो.
हे बघ, हे बघ टोमॅटोज बघ, हे बघ.
होऊन जातात.
हा, हे बघा टोमॅटो पण.
आम्हालाही मिळतात, म्हणजे आम्ही काय विनाच्या इकडनं घेतो ना.
पण ते जमिनीला टच झालेत ते टोमॅटोज.
काय
ही सगळी आपण खातो सॅलरी ती सॅलडसाठी.
हा हा, मिरच्या आहे, टोमॅटो आहे, सगळ्या झाडं आहेत सगळी.
आणि हे मुळ्यात
मटार आपण जो खातो, मटारच्या शेंगा,
काय करते तिकडे तिथे? तो काय हो तेच ना,
काका इकडे.
ही अशी वेल असते.
म्हणून मला वाटलंच ते.
चला, मीराचा वीक पॉइंट दिसलेला आहे.
हो का?
जर्मन शेफर्डचा क्रॉस आहे की
हो,
हो क्रॉस आहे, हा क्रॉस आहे. Yes, it is a cross.
अरे बापरे बाबा, मला बघितलं.
ते बघ, हम्मा आला बघ तुझा.
तो बघ एक धावत आलाय.
ऐ ग, ऐ ग, राडा झालं.
तो नाही घाबरत. ये शिवाजी दादा, आज काय वरती आला नाही का आपल्या इकडे?
गावाकडची लाईफ.
नाही, वरती आता खालीच असते.
बरं बरं.
आता दुसऱ्या पॉईंटवर त्या ओनरने आम्हाला आणलंय. खूप छान आहेत ते काका बोलायला वगैरे, एकदम मस्त सगळी माहिती दिली त्यांनी.
हे दादू पडशील. हे बटरफ्लाय, बटरफ्लाय.
इकडे चेहरा कर, म्हणजे काय होईल माहिती आहे का, हा लाईट इथनं जास्त छान आहे. काम आहे होळकरांच्या वेळेस ते. दुसरी गोष्ट तुम्हाला म्हणजे ते वाईमधनं डोल्या गणपतीच्या साईडचा इकडचा जो रोड आहे तो तिकडचा साईडचा तो मेणवलीचा आहे.
हां हां हां.
नाना फडणवीसांचा वाडा वगैरे बघितलाय तुम्ही?
नाही, ऐकून आहे फक्त.
नाही, फक्त
जर तुम्हाला आत्ता बघता आला तर बघा, कारण आहे ना आता त्या लोकांनी इतकी छान सोय केली आहे.
पेढे.
त्यांची कंप्लीट हिस्ट्री देतात ते तुम्हाला, एक हे देतात
जाताना करता येईल मग.
काय कॅरी करायला एक त्यांचं ते स्पीकर, आणि तुम्ही जसे जसे एंटर करता ना तसं तुम्ही ते बटन दाबायचं आणि त्या त्या एरियाची माहिती देतात.
ते अरे वा वा.
मुलांसाठी तर अप्रतिम आहे. त्याच्या पलीकडे म्हणजे नदीची पलीकडच्या साईडनी मेणवली घाट आहे, जिथे ती सिंगम वगैरेची शूटिंग झालं
ओके ओके ओके.
हां हां.
होते. त्याच्या थोडं पुढे गेला नाना फडणवीसांचा वाडा, याच्यावर टाकलं तरी येईल तो.
येईल, बरोबर. किंवा कोणाला विचारलं तरी सांग.
आतमध्ये जा, पार्किंगचे चार्जेस आहेत 50 रुपये, पण मी तुम्हाला सांगतो तिकीट सुद्धा आहे ना, it is worth that thing.
ते ठीक आहे.
मी तुम्हाला फक्त एवढं सांगतो की यांना तर नक्कीच दाखवा, कारण त्यांना आहे ना आपल्या या खोऱ्यातली म्हणजे वाई खोरं जे ज्यावेळेस शिवाजी महाराजांची माहिती होती ती सगळी इन्फॉर्मेशन तिथे मिळून जाते.
वॉटर रेटमध्ये
म्हणजे काय काय तिथे व्हायचं आणि काय काय ॲक्टिव्हिटीज केल्या जायच्या या इथे, कारण ब्राह्मणांचा आहे ना तो वाडा तसा बघायला गेला फडणवीस म्हटल्यानंतर. तर पेशव्यांच्या वेळेचं सगळा लिखाणसुद्धा तुम्हाला कदाचित बघायला मिळालं तर आहे तिथे सगळं हो हो, पण कधी बघायला मिळतील जर ओनरपैकी त्यांची फोर्थ का फिफ्थ जनरेशन असेल तर.
म्हणजे बखरी वगैरे सगळे असतील. कोणतं
ते पुण्यात राहतात फडणवीस. मला नशिबाने होतो आणि कॉन्टॅक्ट होता म्हणून मी जाऊन ते बघून आलो आहे. त्यांचे हस्तलिखित काही गोष्टी ज्या आहेत मोडी लिपीत, बाप आहेत बाप.
मोडी लिपी.
पण ते कसं ना, ते ओनर्स असतील तर तुम्हाला बघायला मिळेल. मला असं वाटलं ना
काय चाललंय?
किती सुंदर फुलं बघ.
तर आपल्या काही दिवसांनी मी इथे प्रोग्राम करणार तर we show around 27 मधले
काय?
लॅव्हेंडर कलरचे खूप क्यूट.
सगळे नाही पण 13 तरी
फुलं खूप सुंदर आहेत.
आणि हे बघ, आणि
आता थोडीशी अंधार झालाय त्याच्यामुळे दिसत नाही आहेत, पण हे तुम्हाला व्हाईट दिसतंय ना, ही फुलं आहेत है ना?
ज्युपिटरचे 4 मून्स क्लिअर दिसतात. सॅटर्नचे 4 मून्स, 16 मून्स पैकी आपल्याला 4 मून्स क्लिअर दिसतात आपल्या ठिकाणी.
हे एक फुल आहेत आणि मी हे एक घेतलंय
आणि ज्युपिटरचा कलरही दिसतो हा तुला, म्हणजे असा व्यवस्थित त्याच्यावर जे पट्टे बिट्टे सगळं दिसतं.
ह्याचं. अजून बघूया ना आई फुलं.
तुम्ही नेक्स्ट आयटम आमचा आहे तो. या काय होतं,
आई तिकडे चल ना,
कुठे?
फॉग येतो ना आणि मग रात्री
तिथे जिथे फुलं आहेत ती व्हाईट वाली.
चल,
थोडंसं हे होतं. आणि काय होतं म्हणजे तुम्हाला आहे ना
नाही असं फुलं त्याच्यात चिटकवणार आहे त्याच्यामध्ये.
हे बघ इथे पण वेगळी फुलं आहेत थोडीशी.
हा हीच आहेत ती.
कुठली?
ही वाली मी घेतली ना ती हीच आहेत.
अच्छा चल, ती व्हाईट काय आहे बघूया. हा बघ इथे एक आहे बघ छोटूसा.
बघू. ओ वा, बंच आहे. किती सुंदर आहे. तिकडेच आई इकडे मोठे आहेत पटकन.
ही बघ, हे माझ्या मते सगळी फुललेली असतील ही फुलं व्हाईट.
आई
ही बघ, ए मिरू तिकडे नको, इथे थांब थांब.
अगं इकडे पटकन. अगं ये ना
ही बघ,
आई ये. परत ना.
वाव मस्त. ही जर अशी सगळी फुललेली असली इथे तर किती मस्त दिसेल ना.
मी एक फोटो काढणार आहे because मला खूप आवडली ही.
मस्त ट्रेक खूप छान झाला. आणि आतलं जे महाबळेश्वरचं सगळं गावाकडची लाईफ वगैरे आहे, शेती, ती सगळी बघितली.
हिरू
आणि आता आम्ही आमच्या रूमवर आलो आहे. मस्त अनुभव होता एकदम.
अरे तिकडे बस ना, मला फोटो काढायचे ना
<laughs> मीरा नंतर नंतर थोडीशी दमली ना, कधी जायचं का बाबाला सांगते उचल.
नाही.
आणि हा रात्रीचा आमचा हॉटेलच्या बाहेरचा परिसर आहे.
हे काय आपण निघतोय?
काय करूया?
जाऊया.